आमची विधानसभेच्या सर्व 288 जागा लढवण्याची तयारी आहे, असं विधान खासदार संजय राऊतांनी केल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. श्रीगोंदा मतदारसंघावर संजय राऊतांनी आधीच दावा केल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये नाराजीचा सूर उमटलाय. पाहूयात त्या संदर्भातला एक खास रिपोर्ट. सर्व 288 जागांवर लढण्याची तयारी, संजय राऊतांच्या वक्तव्यानं मविआत वादंग. ठाकरे स्वबळावर लढणार. मविआचं जागा वाटप अंतिम टप्प्यात आलं असतानाच खासदार संजय राऊतांच्या एका विधानानं महाविकास आघाडीत वादंग निर्माण होण्याची शक्यता आहे. श्रीगोंदा विधानसभेवर दावा करून विधानसभेच्या सर्व 288 जागा लढवण्याची आमची तयारी आहे, असं मोठं विधान संजय राऊतांनी केलंय. त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये खळबळ उडाली आहे.
प्रत्येक पक्ष, घटक पक्षातला आपापल्या उमेदवारांना काम करण्यासाठी एक संदेश देत असतो की आपल्याला निवडणुका लढायच्या आणि 288 मतदारसंघामध्ये आमची तयारी आहे.
राऊतांच्या या विधानावरनं मविआत नाराजीचा सूर उमटलाय. जागा वाटपाची चर्चा सुरू असताना कुणीही उमेदवार जाहीर करू नयेत अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली आहे. तर शरद पवारांची भूमिका योग्य असल्याचं काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
कुठली एक जागा असली तर ती एक तिघांच्यात कुणी लढवावी या संबंधीचा सुद्धा विचार विनिमय आणि एक वाक्यता करावी आहे आणि ती प्रक्रिया सध्या चालू आहे. गेले 3 दिवस mumbai ला तिन्ही पक्षाचे नेते बसत आहेत आणि जागांचं वाटप ही प्रक्रिया ते संपवत आहेत. एकदा ते वाटप या संबंधीचा निर्णय झाला तर तो तो पक्ष तिथं कोण उमेदवार द्यायचा आहे याचा विचार करेल. माझ्यासारख्यांनी मतं व्यक्त करणे योग्य नाही. बाकीच्यांना त्यांच्या मताचा अंदाज आम्हा लोकांना घ्यावा लागेल.
कोणत्याही पक्षाने उमेदवारी जागा कोणत्या पक्षाला जातात त्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत उमेदवारी घोषित करणं योग्य नाही. काँग्रेस अशा पद्धतीचं कधीही उमेदवार कोणालाही, आमच्याकडेही खूप मोठी लाईन आहे, पण जोपर्यंत जागा वाटपाचा प्रश्न सुटत नाही आणि ज्यांच्या वाट्याला ज्या जागा मिळतील त्यांनी त्यांनी तिथे उमेदवार डिक्लेअर केले पाहिजेत. परंतु असं कुठलाही निर्णय न होता उमेदवार घोषित करणं हे चुकीचं आहे. पवारसाहेब म्हणतात ते खरं आहे.
या वादाची सुरुवात झाली ती राऊतांनी 3 जुलैला केलेल्या एका वक्तव्यातून. श्रीगोंद्यातून साजन पाचपुते आणि पारनेरमधून राणीताई लंके एकाच गाडीतून विधानसभेत पोहोचतील असं वक्तव्य राऊतांनी केलं होतं. जागा वाटपापूर्वीच राऊतांनी श्रीगोंद्यातून उमेदवारी घोषित केल्याची चर्चा त्यानंतर सुरू झाली. मात्र यावरून वाद सुरू होताच संजय राऊतांनी यू टर्न घेतलाय.
या श्रीगोंद्या तालुक्यातली परिस्थिती अशी आहे की या तालुक्यातला पुढला आमदार शिवसेनेचाच होईल.
आणि साजनभाई पाचपुते आपण लंकेताईंबरोबर एकाच गाडीनं या राज्याच्या विधानसभेत पोहोचाल अशा प्रकारचं वातावरण आपण गेल्या 6 महिन्यात नक्कीच निर्माण केलेलं आहे. कोणीही कुठेही उमेदवारी जाहीर केलेली नाही, पण सर्व मतदारसंघामध्ये आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, संभाव्य उमेदवारांना तयारीला लागा हा संदेश दिला असेल तर त्यात काय चुकतं असं वाटत नाही आम्हाला. अशा प्रकारचे तयारीला लागा, कामाला लागा, पुढे व्हा असे संदेश माननीय पवार साहेब असतील, जयंतराव पाटील असतील, नाना पटोले असतील ह्यांनी दिलेले असतात. त्याच्यावरती एवढा आक्षेप घ्यायचं कारण नाही.
काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे पक्षाच्या नेत्या किशोरी पेडणेकरांनीही याच आशयाचं वक्तव्य करून ठाकरे पक्षाची सर्व 288 जागा लढण्याची तयारी असल्याचं वक्तव्य केलं होतं. आता संजय राऊतांनीही स्वबळाची भाषा केली आहे. त्यामुळे स्वबळाची भाषा करून Sanjay Raut महाविकास आघाडीलाच अंतर्गत इशारा तर देत नाहीयेत ना, अशीही चर्चा सुरू झाली आहे. बारामतीहून जावेद मुलानीसह अमोल पेडणेकर, zee 24 तास, mumbai.
Zee 24 taas.